पहिल्या दोन फिल्म्सला माझं तसं झालं म्हणजे बॅक टू बॅक फ्रायडेज हे माझ्याच फिल्मचे होते तर प्रॅक्टिकली खूपच म्हणजे कुठेच नसता तुम्ही मग तुम्हाला आणि सगळं करायचं असतं ह्या फिल्मसाठी पण सगळं करायचं असतं त्या फिल्म कारण ऑब्वियसली इट इज युअर बेबी तर मी तुम्हाला सगळीकडे आणि ती एक वेगळी चिडचिड होते की अरे यार म्हणजे कुठेच हंड्रेड पर्सेंट देतात नाही कारण ही ही कमिटमेंट आहे तीही आहे आणि फ्रॉम ॲक्टर पॉईंट ऑफ व्ह्यू मला वाटतं की गॅप गेलाच पाहिजे म्हणून तर आम्ही म्हणजे मी तरी म्हणूनच डेली शो नाही करत आहे कारण डेली शोमध्ये ते मला रोज बघत आहेत तर अजून कशी क्युरिओसिटी निर्माण होणार की ही वेगळं कसं काय करते आणि माझे दोन्ही सिनेमे जेव्हा एकदमच लागोपाठ येतात तर त्यांना असं वाटू शकतं की अरे हे खूप सिमिलर काम आहे तर ते ॲज अन ॲक्टर मला अजून काय ऑफर करता येतं हे थोडा वेळ गेला ना तर ते खूप बेटर पडतं म्हणजे लोकांनी तिकीट काढून का बघावं माझ्याकडे तर ते मला आय थिंक बेटर जेव्हा स्पेस जाते तेव्हा ते खूपच बेटर आणि ऑल्सो ना असं होतं ना की कधी कधी ते सिनेमे सिनेमे आम्ही लागोपाठ नाही शूट करत अगं म्हणजे दोन हजार बावीसमध्ये समजा एक सिनेमा केला आणि दो तो दोन हजार पंचवीसला येत असेल आणि त्याच्या लगेच चोवीसचा सिनेमा पंचवीसला आला सी आम्ही दिसतही वेगळे असतो त्यात आमची कामाची मेच्युरिटी वेगळी असते सगळंच त्यामुळे ते गणितच जरा म्हणजे तुम्हाला ते काय म्हणतात त्याला त्या ट्रेनमध्ये चढावंच लागतं तुम्ही मागे ते मागे सोडून चालणार नाही आहे पण ते खूप ट्रिकी होऊन जातं ॲज अन ॲक्टर पण कारण असं होतं की अरे तीन वर्ष थांबले मी या मोमेंटसाठी आणि ती निघून गेली आणि लगेच आता नेक्स्ट फ्रायडे मला दुसरं काहीतरी करायचं आहे तर मला असं वाटतं तो न्याय लाईक ही सेड की देता येत नाही जो आम्हाला ॲज अ कलाकार डेफिनेटली द्यायचा असतो कारण शेवटी आम्ही सीआर एक फ्रायडे सॅटर्डे संडे ठरवणार आहे जी जे आपण आता आरपारसाठी आम्ही दहा महिने थांबले आणि प्री तर गौरव तर जाऊ दे म्हणजे जेव्हापासून लिहिलंय तेव्हापासून तर ते तीन दिवस डिसाईड करतात यार तर असं वाटतं की मग त्या तीन दिवसासाठी फाईट करायचं आहे ना तर मग ते एकाच प्रोजेक्टला आपण होल हार्टेडली दिलं पाहिजे आणि आय म्हणजे आय हॅव सीन इट पहिल्याच फिल्मला त्यामुळे मला एकदमच धाकधूक होते जवळ आले रिलीजीस की मला धाकधूक होते की नको ना प्लीज पण लाईक जसं तू मगाशी खूप भारी प्रश्न विचारलास त्याला की मग ॲज अन ॲक्टर ते आमच्या हातातच नाही आहे पण वेन यू बी म्हणजे यू बी अ को प्रोड्युसर तेव्हा तो ललितकडे से आहे आणि मला असं वाटतं की ते जे सगळंच तो बोलतो आहे की पोस्ट ते पोस्टर्स बनवण्यापासून किंवा कुठल्या पोस्टवर ती किती वाजता जाणार त्याचं कॅप्शन काय मग ते कसं दिसलं पाहिजे हे सगळं तो बघतोय आणि हे त्याचं विजन खूप क्लिअर असल्यामुळे आणि त्याला काहीतरी वेगळं करायचं ह्या बुक पण हे जस्ट बिकॉज तो को प्रोड्युसर आहे म्हणून तो स्टँड घेऊ शकतोय ते ॲज अ ॲक्टर आपण खूपच डिपेंडेबल आहोत त्यामुळे डेफिनेटली मला आवडेलच की लागोपाठ न आलेले थोडा एक दोन महिन्याचा तरी गॅप जाऊ दे पण ॲज अन ॲक्टर मला हे डेफिनेटली वाटत नाही की आता पटापट काम येऊ दे नाही राईट वेळेला ये काम येऊ दे असं वाटतं